नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. आपण या चॅनलच्या अंतर्गत वेगवेगळ्या सरकारी नोकरींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण महाराष्ट्र शासनाची बाल व महिला विकास विभागांतर्गत पुणे येथे जी व्हॅकन्सी आलेली आहे, जी जागा आलेली आहे त्याबद्दल ही जाहिरात आणलेली आहे. यामध्ये बघा, यांची फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आठ डिसेंबरपासून, दुपारी तीन वाजेपासून या हा फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि याची लास्ट डेट असणार आहे बावीस डिसेंबर रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. ठीक आहे. आता यानंतर याच्या जागा बघा किती आहेत. गट क संरक्षण अधिकारी गट क पदासाठी ही जागा असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याचं बेसिक असणार आहे आणि एकूण भरावयाची पदे सतरा आहेत व ही पदे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार विभाजित केलेली आहेत. यामध्ये बघा, सर्वसाधारणसाठी अकरा पदे आहेत, महिलांसाठी तीन आहेत, खेळाडूसाठी एकही पद नाही, माजी सैनिकासाठी दोन पदे आहेत, अंशकालीन पदवीधर असेल तर एक पद आहे. हे झाली यांची पदांचं डिवायडेशन असं केलेलं आहे यांनी. एक पद दिव्यांग अल्पदृष्टीकरिता राखीव ठेवलेलं आहे यांनी या पदांपैकी. आता यामध्ये शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता काय आहे तुमची, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते पहा. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची कोणत्याही शाखेतील पदवी का असेना पण ती कंप्लीट झालेली पाहिजे, तुम्ही त्या पदवीमध्ये पास झालेला पाहिजेत. ठीक आहे. यामध्ये वयोमर्यादा कशी आहे तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत, नंतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत, पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी, पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये तीन वर्ष दरमहा मानधनावर काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या तीन वर्षाच्या अनुभवाची नोंद केलेल्या पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना महाराष्ट्र शासन सामान्य विभाग शासन निर्णय क्रमांक हा जो काय तो दोन हजार दोन जानेवारी दोन हजार एकोणीस मधील तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्षे इतकी राहील. ठीक आहे. हे पदवीधर अंशकालीन म्हणजे काय आहे हे एवढं डिस्क्रिप्शन होतं याचं. जर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असेल तर पंचेचाळीस वयोमर्यादा आहे आणि दिव्यांग उमेदवारासाठी पण सेम पंचेचाळीस वयोमर्यादा. माजी सैनिक उमेदवारासाठी किती आहे, त्यांची ती सर्व्हिस सोडून तीन वर्ष समजा किंवा माजी सैनिक आहे व दिव्यांग आहे तर पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे. आता यामध्ये परीक्षा कशी होणार आहे, ऑनलाईन पद्धतीने होईल, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन. प्रत्येकी क्वेश्चन हा दोन गुणांसाठी असणार आहे. यामध्ये विषय आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी, बुद्धिमत्ता आणि या सर्व विषयांकरिता पन्नास गुण, म्हणजे प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न असतील व पन्नास गुण, एकूण गुण झाले दोनशे. व सर्व काही निकाल हा सर्व काही सिलेक्शन हे फक्त आणि फक्त लेखी परीक्षेवर अवलंबून असणार आहे, कारण इथं मौखिक परीक्षा म्हणजेच मुलाखत घेण्यात येणार नाही.
ठीक आहे. हे बघा, पद संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क, एकूण गुण आहे दोनशे, वेळ यासाठी आहे एकशे वीस मिनिटे, म्हणजे दोनशे गुणांसाठी एक एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तास आणि टोटल प्रश्न असतील शंभर. आता यामध्ये फी काय असणार आहे तर एक हजार रुपये खुल्या प्रवर्गासाठी फॉर्म कर भरण्यासाठी अप्लाय करण्यासाठी जी फी आहे ती, ओपनसाठी एक हजार रुपये व मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. यांना दहा टक्के सूट आहे आणि ही नॉन रिफंडेबल असते. फी तुमची तुम्ही जर एक्झामला गेल तर ही परत केली जाणार नाही. हा फॉर्म भरण्याची ऑफिशियल वेबसाईट काय आहे? W W W dot W C D C O M M Pune dot com ही यांचं ऑफिशियल वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून फॉर्म अप्लाय करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.